आज जावई बाबू माझ्या मुलीला घरी आणून देते. अरे अख्ख्या गावामध्ये तोऱ्याला मिरवणारा मी, जर माझी मुलगी घरी येऊन बसली असती तर माझी गावात काय इज्जत राहिली असती. या तलवारीला घाबरला बे, हे बोबडी तलवार. आता वांगा नाही कापत आहे, मनकुटी कापत. नुसता माझ्या डायलॉगला घाबरला आणि एवढ्यावरच घाबरला. याला मी माझ्या नाटकाचे डायलॉग अजून सांगितलंच नाही. एकदा आमच्या गावी महाभारत नाटक काढला आणि त्याच्यामध्ये मला दुर्योधनाची भूमिका दिला. तिच्या बहीण एवढा मोठा गदा माझ्या हातात दिला, तो माझ्या त्यानं उचलतच नव्हता. मग माझ्या केवळ संगीमध्ये एक पाव पे गदाय उठते ना रोलाय फुटते. एक पाव पेला, गद्याला अशी लात मारून खांद्यावर नेलो आणि गेलो स्टेजवर आणि म्हणलो, पाचशे भाऊ स्टेज सोडून पळाले तर आलेच नाही. नाटक कॅन्सल. दुसऱ्या वर्षी रामायण नाटक काढला ना मला पुन्हा ते रावणाची भूमिका दिला. एवढा मोठा खडक माझ्या हातात दिला. त्या बहीण दोन पाव गेलो ना खडंग धरून स्टेजवर गेलो आणि म्हणलो, ए राम लक्ष्मण. सगळे भाऊ त्याची थंडे पडले तर उठलेच नाही. दुसऱ्या वर्षी नाटक कॅन्सल. तिसऱ्या वर्षी याच्यामुळे नाटक कॅन्सल होते म्हणून मला तर तिसऱ्या वर्षी झोपेची भूमिका दिला आणि नाटकाला महान प्रतापी कुंभकर्ण. चार पाव गेलो, बाजेवर जाऊन झोपलो. जेसीबीनं हलवलं तरी नाही उठलं. तिसऱ्या वर्षी नाटक कॅन्सल. चौथ्या वर्षी याच्यामुळे नाटक कॅन्सल होते म्हणून याला नाटकातच ठेवायचं नाही म्हणला आणि मला नाटकातच ठेवला नाही. आणि नाटक काढला झाशीची राणी. नटी घोड्यावर बसून आली, तिने स्टेजवर येऊ दिलं. जे घोड्याला पिढी लासवलं, ते घोडा पळायला लागला. घोडा पळाला ना नटी पळाली. चौथ्या वर्षी नाटक कॅन्सल. मी नाटकात राहील तरी नाटक कॅन्सल आणि मी नाटकात नाही राहील तरी नाटक कॅन्सल. तेव्हापासून आमच्या गावाचं नाव पडलं नाटक कॅन्सल. घोड्यानं का आत्महत्या केलं, बिडी जसं जागी लासवलं होतं. जॉब तर वे बहुत.
लागला बाईच्या पोटीचा पत्ता लागला. आज पैसे किती लागले तरी चालेल, पण ना बाईचा नाच बघितल्याशिवाय राहणार नाही. ए, बाई, ए बाई,
बाई नशे मी आहो,
अबा बाईला पाठव, बाईचा नाच बघायचा आहे मला.
बाई नशे ना जी माझा नाच पाहना.
अबा तुझा नाच कोण बघणार आहे बे? बाईला पाठव इकडे.
अजी बाई नशे ना माझा नाच पाहना.
अबा पैसे किती लागू दे पण बाईचा नाच बघायचा आहे मला.
बाबा मला पैसे द्या ना जी, पाहना आता माझा नाच. दे पैसे दे,
कायचे पैसे बे?
तू पैसे देतो म्हणलास ना तू.
अबे हे तुझी का लावणी हो का लावणार बे?
अरे लावणार आहो नाही तर बिलवणार आहो, तू पैसे देतो म्हणलास ना.
हा
हा पैसे देतेस का नाही तेस तुझ्या बहीण.
तू
नक्कीच कुठं तरी पाहिलं बी याला.
नक्की ओळखीचा आहे.
हट नो हे, हट नो हे. आता लक्षात आलं तू गुन्ह्या होस.
तू संपत.
बाबा गुन्हा होतास कसा, झालास कसा?
बर बर हा
गुन्हा कोणा धुतला तुझा धुना.
संपत्तीचा विषय झाला. पण मी मी तुझ्याकडे एक माझी लहानशी तानुली पोरगी आणून दिली आणि काही दिवसांनी निघून गेलो. काही दिवसात बायकोही मरण पावली. आता जगतो दुसऱ्याच्या भरोशावर. मला फक्त एकदा माझ्या पोरीच्या
काय म्हणालास? मुलगी माझ्या स्वाधीन केलास? अरे मुलगी माझ्या स्वाधीन केलं नाहीस तर तुझ्या दारू आणि दुकानाच्या व्यसनापायी पैशासाठी त्या मुलगी मला विकलास. आणि त्यावेळेस मलाही मुलं बाळा नव्हतं म्हणून ते मुलगी मी विकत घेतली. हे तुझ्यासारख्या दुर्गुणाच्या पोटी येऊन ती मुलगी षडगुणी निघाली, या गोष्टीचा जास्त अभिमान आहे मला.
संपत आता झाल्या गोष्टी विसरून जा आणि एवढे मोठे शब्द बोलून मला लाजवू नकोस.
लाज लाज आहे तुला? अरे लाज असती तर पैसे फेकून स्वतःच्या मुलीचा नाच बघायला आला नसता. लाज आहे म्हणे याला.
ऐक, फक्त फक्त एकदा मला माझ्या चेहरा मुलीला भेटू दे रे. त्याच्यानंतर मी तुला कधीही आग्रह करणार नाही. फक्त एकदा मला माझ्या मुलीचा चेहरा बघू दे.
नाही, या क्षणी तुझी इच्छा पूर्ण होऊ शकत नाही,
का होऊ शकत नाही?
कारण ते इथे नाही तर मोहिते पाटलांच्या वाड्यावर आहे. त्या वेड्या मुलाला दुरुस्त करण्यासाठी म्हणून काही दिवस तिथे मुक्कामाला गेली आहे.
त्या प्रतापराव मोहितेच्या घरी त्या वेड्याची पत्नी म्हणून नंदा.
हा नंदाच नंदाच तुझी मुलगी आहे.
परमेश्वर, हे काय घडलं रे माझ्या हातून? ज्या घरामध्ये माझी मुलगी सुखानं नांदायला पाहिजे त्याच घरात नाही नाही तसे अत्याचार त्या बापाकडून त्या मुलीला झाला. नाही नाही, पण माझ्या मुलीवर झालेल्या अत्याचाराचा नाही, मी माझ्या मुलीला सुखाचे दिवस आणून देईन. परमेश्वर, खूप मोठी चूक झाली रे माझ्याकडून. मला आता गेलं पाहिजे, गेलं पाहिजे. मला माझ्या मुलीला सुखाचे दिवस आणून द्यायचे. मला गेलं पाहिजे, गेलं पाहिजे.
हा गुन्हे असा का बोलला? नाही नाही नाही, नक्कीच काहीतरी काढ आहे. एकदा पोरीच्या भेट घेऊन आलं पाहिजे. हो हो.